नमस्कार. मनाच्या श्लोकाचा आज आपण चौथा श्लोक बघणार आहोत. सर्वप्रथम आपण श्लोक लक्षात घेऊया आणि नंतर त्याच्या अर्थाकडे वळूया. मना वासना दुष्ट कामा न ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी न कोरे. ह्याच्या पुढे दोन ओळींमध्ये समर्थ निक्षून आपल्याला सांगतायत, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. इच्छा निर्माण होणे आणि इच्छा पूर्ती करणे या भोवती संपूर्ण आयुष्य गोवलेले असते असे म्हटले तरी फारसे चुकीचे ठरणार नाही. एकानंतर दुसरी, त्यानंतर तिसरी अशी इच्छा, गरज, प्रेरणा यांची अखंड मालिका सुरू असते. त्यांची तीव्रता कमी जास्त असते. तीव्रता लक्षात घेऊन आपण त्यांचा अग्रक्रम ठरवून त्या त्या इच्छांची पूर्तता करतही असतो. मात्र सर्वच इच्छांची पूर्तता होऊ शकत नाही. अशा इच्छा अतृप्त राहतात. त्यापैकी काही मनात घर करू लागतात. त्यातूनच वासना निर्माण होऊ लागतात. या वासना आपल्याला त्यांच्यात गुंतवून ठेवू लागतात, अडकवू लागतात. आजूबाजूचे भान नष्ट व्हावे इतपत त्या वासना आपल्याला बेभान करू लागतात, बुद्धिभ्रष्ट करू लागतात. मी, मला आणि माझे एवढाच संकुचित विचार केंद्रस्थानी मूळ धरू लागतो. हळूहळू त्याची मजल इतकी वाढत जाते की मला हे हवं आहे आणि अगदी कोणत्याही पद्धतीने इतपत जाते. दुसऱ्याकडून ओरबडून घेणे, हिसकावून घेणे, दुसऱ्याला काही मिळाले तर त्याचा टोकाचा मत्सर, असूया, क्रोध, अक्रस्ताळेपणा या साऱ्या भावना अगदी सहजतेने निर्माण होऊन भोवती पिंगा घालू लागतात. भावना वर्तनाला दिशा देतात हे आपण यापूर्वी पाहिलेच आहे. त्यानुसार या पापबुद्धीतून दुष्कृत्य घडू लागते. या सगळ्या दलदलीमध्ये माणूस कुठून आणि कसा फसत जातो हे त्याचे त्यालाही कळत नाही.
आणि म्हणूनच हे मना, तुला स्वधर्माचा विसर पडू देऊ नकोस. इथे धर्म हा शब्द गीतेत सांगितल्याप्रमाणे आहे. सोप्या भाषेत सांगायचे तर याचा अर्थ कर्तव्य, जबाबदारी यांच्या जाणीवेतून कृती असा आहे. मोह मायेच्या या निसरड्या वाटेवरून जाताना अजाणतेपणातूनही दलदलीत पाय फसू द्यायचा नसेल तर नीतिमत्तेची पकड मजबूत असायला हवी. सारासार विचार करण्याची क्षमता, इष्ट अनिष्ट यातील भेदाची जाणीव, सत्सद्विवेक या गोष्टी मनात पक्क्या रुजायला हव्यात, विकसित व्हायला हव्यात. आपण आनंदी, विधायक आणि आरोग्यपूर्ण बनून याच गोष्टी समाजात पसरवणे, यांचा प्रसार करणे हे आपले परम कर्तव्य आहे, याचे माणसाने स्मरण ठेवणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.